चेंबरमध्ये पडून महिलेच्या मृत्यू प्रकरणी पालिका अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी युवा सेना जिल्हाप्रमुख सुजित खुर्द यांनी केली आहे.
जुना पुणे नाका येथील स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या उघड्या चेंबरमध्ये पडून आपल्या परिसरातील मंगल कांबळे या भगिनीचा मृत्यू झाला. सोलापूर महानगरपालिका झोन अधिकारी सावंत यांना सामाजिक कार्यकर्ते सुधीर सलगर यांनी वारंवार सांगून देखील त्या चेंबरवर झाकण न टाकता ते उघडंच ठेवण्यात आलं. त्याच चेंबरमध्ये पडून या महिलेचा दुर्दैवी अंत झाला. विशेष म्हणजे 2 दिवसांपूर्वीच मृत महिलेनं सावंत यांना आम्ही त्या चेंबर शेजारीच राहतोय, आम्हाला त्याचा त्रास होतोय असं सांगितलं असता तुम्ही आम्हाला काम शिकवू नका, आम्हाला समजतं की काय काम करायचं ते, अशा शब्दात उत्तर मिळालेलं होतं. त्याच महिलेचा चेंबरमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाला. तरी संबंधित सावंत आणि सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या कुटुंबास आर्थिक मदत देण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलनं उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा सुजित खुर्द युवासेना जिल्हाप्रमुख यांनी दिला.
अत्यंत दुर्दैव अशी घटना आमच्या हड्डे प्लाट भागामध्ये झालेली आहे. मंगल कांबळे नावाची एक महिला आज मृत पावलेली आहे. एका चेंबरमध्ये पडून, जे भरलेलं होतं चेंबर ते दिसून न आल्यामुळं त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. वारंवार आपले सामाजिक कार्यकर्ते सुधीरभाऊ सलगर असतील यांनी वारंवार त्या इथल्या झोनल अधिकारी म्हणजे जो सावंत आहे, सावंत त्यांना सांगितलं होतं, राहुल गडवलकर यांना देखील त्यांनी सांगितलं होतं. वारंवार इथल्या सर्व नागरिकांनी, तुम्ही आता बघितलं असेल, सर्व नागरिकांनी, सर्व महिलांनी देखील त्यांची तक्रार केली होती. आमच्या तर एका भगिनीनं त्या सावंतला फोन देखील केला होता की साहेब इथं पाणी साठलेलं आहे आणि त्या पाण्याचा काहीतरी निचरा करण्यासाठी काहीतरी करा. तर तो मगरूर अधिकारी एवढा मगरूर आहे की आमच्या भगिनीला अरे तुरे बोलला, उलटं काही ज्या गोष्टी बोलू नये त्या गोष्टी बोलून गेला आहे. अशा मगरूर अधिकाऱ्याला शिवसेनेच्या स्टाईलने उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आता इथून झाल्यानंतर मंगल कांबळे जे एक्सपायर झालेले आहेत त्यांच्या कुटुंबासमेत आम्ही मच्छिंद्र घोलप हे जे उपायुक्त आहेत त्यांची भेट घेऊन ही नक्की कारवाई कोणावरती करवाई नाही असे जाब विचारणार आहे.